वरती आजपासून दोन दिवस संवर्धन प्रक्रिया राबवली जाणार आहे. त्यामुळे या दोन दिवसामध्ये देवीचं दर्शन भाविकांना बंद असणार आहे. सोळा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी या, यापूर्वी संवर्धन प्रक्रिया पार पडलेली होती. मात्र बारा जून रोजी पुरातत्व विभागाने केलेल्या पाहणीत पुन्हा एकदा संवर्धन प्रक्रिया करण्याच्या सूचना दिल्या. त्यामुळे मूर्तीवरती आजपासून ही प्रक्रिया पार पडते. त्यासाठी पुरातत्व विभागाचं पथक दाखल झालेलं असून काही वेळातच या प्रक्रियेला आता सुरुवात केली जाणार आहे. भाविकांनी उत्सव मूर्तीचं दर्शन घेण्याचं आवाहन प्रशासनानं केलं आहे. ज्ञानेश्वर साळोखे आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती या संदर्भात देतात. ज्ञानेश्वर, जी संवर्धन प्रक्रिया ती आजपासून दोन दिवस असणार आहे, नेमकी कशी प्रक्रिया आणि कशा पद्धतीने काम केलं जाणार आहे?
अमित, आजपासून दोन दिवस ही संवर्धन प्रक्रिया सुरू राहणार आहे आणि त्यासाठी अंबाबाई देवीच्या मूळ मूर्तीचं दर्शन आहे ते भाविकांना बंद ठेवण्यात येणार आहे. आपण पाहू शकतो की सध्या नित्य उपचार जी पूजा आहे ते सकाळपासूनची ती मूर्तीवरती सुरू आहे आणि साधारण साडेदहा नंतर पुरातत्व विभागाची टीम या ठिकाणी दाखल होणार आहे आणि ते या गाभाऱ्याचा ताबा घेऊन मूर्तीवरती आहे ती वज्रलेपाची प्रक्रिया, संवर्धनाची प्रक्रिया राबवणार आहे. आपल्याला माहीतच आहे की अत्यंत पुरातन अशी ही मूर्ती आहे, हजारो वर्षापूर्वीची ही मूर्ती आहे आणि या मूर्तीची गेल्या काही वर्षापासून झीज होत असल्याचं समोर आलेलं आहे आणि त्यामुळे वारंवार मूर्तीवरती संवर्धन प्रक्रिया आहे ती राबवावी लागते. यापूर्वी सुद्धा जून महिन्यामध्ये पुरातत्व विभागाने या संदर्भातली या ठिकाणी मूर्तीची पाहणी केली होती आणि त्यानंतर पुन्हा एकदा संवर्धन प्रक्रिया राबवण्याच्या सूचना आहे ते देवस्थान समितीला केल्या होत्या. त्यानुसार आज आणि उद्या अशा पद्धतीची दोन दिवसाची ही संवर्धन प्रक्रिया आहे ते राबवण्यात येणार आहे आणि त्यानंतर भाविकांना आहे ते हे दर्शन मूर्तीचं या दोन दिवसामध्ये बंद होणार आहे. मात्र भाविकांच्यासाठी उत्सव मूर्तीचं आयोजन या ठिकाणी करण्यात येणार आहे आणि उत्सव मूर्तीचं दर्शन भाविकांना या ठिकाणी देण्यात येणार आहे. त्यासाठी भाविकांची वेगळी रांग आहे ती कासव चौकापर्यंत करण्यात येणार आहे आणि एकूणच पाहायला गेलं तर या मूर्तीवरती संवर्धन प्रक्रिया राबवून मूर्तीचं आयुष्यमान वाढवण्याचा प्रयत्न आहे तो देवस्थान समितीचा आणि प्रशासनाचा या ठिकाणी सुरू आहे. पुरातत्व विभागाची टीम आहे ते काही वेळातच आता मंदिरामध्ये दाखल होणार आहेत. कोल्हापूरमध्ये हे पुरातत्व विभागाचं पथक आहे ते दाखल झालेले आहे आणि त्यानंतर साडेदहाच्या आरतीनंतर आहे ते या संदर्भातली सगळी प्रक्रिया आहे त्याला सुरुवात होणार आहे आणि एकूणच पाहायला गेलं तर आजपासून दोन दिवस ही संवर्धन प्रक्रिया आहे ते राबवण्यात येणार आहे. त्यासाठी गाभाऱ्यामध्ये कोणालाही प्रवेश दिला जाणार नाही. केवळ प्रशासकीय अधिकारी आणि पुरातत्व विभागाचे अधिकारी हे आतमध्ये संवर्धन प्रक्रिया राबवतील आणि दोन दिवसानंतर संवर्धन प्रक्रिया राबवल्यानंतर दर्शन आहे ते खुलं होणार आहे आणि त्यानंतर मूर्तीचं नेमकं सौंदर्य कसं असणार हे भाविकांना पाहण्यासाठी उपलब्ध असणार आहे. मात्र पाहायला गेलं तर काही वेळातच या संवर्धन प्रक्रियेला सुरुवात होणार आहे आणि भाविकांच्यासाठी या संवर्धन प्रक्रिया काळामध्ये आहे ते दर्शन बंद राहणार आहे. अमित.
धन्यवाद ज्ञानेश्वर या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.